कळवणच्या आदिवासी आश्रमशाळात तिसरीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. 3 दिवसांपासून आजारी विद्यार्थ्याला वेळेत उपचार न मिळाल्याने मृत्यू झालेला आहे. मुख्याध्यापकांच्या टेबलवर 5 तास पडून राहिलेला आहे चिमुकल्याचा मृतदेह. जबाबदार अधिकारी आणि मुख्याध्यापक मात्र गायब होते. मुख्याध्यापक आणि अधीक्षकांवर त्यानंतर निलंबनाची कारवाई करण्यात यावी असा आक्रोश आता पालकांनी केलेला आहे. 3 दिवसांपासून विद्यार्थी आजारी होता, मात्र त्याच्यावर वेळेवर उपचार झाले नाहीत आणि त्याचा मृत्यू झाला. मात्र त्यानंतरही मुख्याध्यापकांच्या टेबलवरती अक्षरशः हा मृतदेह पडून होता. तर मीरा भाईंदरमध्ये 5 जणांना अन्नातून विषबाधा झाली आहे. या विषबाधेमुळे 3 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झालाय. मीरा भाईंदरच्या जय बजरंग नगरमधली ही घटना आहे. फॉरेन्सिक टीम आता त्यानंतर घटनास्थळी दाखल झाली आहे. त्यांनी अन्नपदार्थांचे नमुने घेतले असून अहवाल आल्यानंतर ही विषबाधा आहे की कोणी जेवणात विष टाकलंय याचा पोलीस तपास करणार आहेत. मीरा भाईंदरच्या बजरंग नगरमधली ही धक्कादायक घटना. 5 जणांचा अन्नातून त्यांना विषबाधा झाली आहे.
रमेश मौर्य, त्यांची वाईफ, त्याचा चुलत भाऊ आणि त्यांच्या 3 मुली असा 6 जणांचा कुटुंब होतं आणि ह्याच्यामधल्या 5 लोकांना ही विषबाधा झालेली आहे अशी आम्हाला माहिती भेटल्यानंतर आमचे भाईंदर पोलीस स्टेशनचे पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्याच्यामध्ये त्यांचे जे 2 मुले आहेत ते जे जे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि त्याची जी बायको आणि त्याचा चुलत भाऊ आहे ते टेंबा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. ह्याच्यामध्ये रमेश मौर्य यांची 3 वर्षाची एका मुलीची डेथ झालेली आहे.